हा माणूस आहे वाटतंय माझ्या.
विचारू आपण त्यांना. हो आहे का?
केवढं घोरतंय म्हातारा बाई.
हो आहे का? नमस्कार म्हटलं.
कोण?
झोप झाली का? नमस्कार.
झोपलो होतो. नमस्कार नमस्कार.
झोपले होते का?
हा आराम चालू होता, तसंच झोप लागली.
अहो
काय हो दादा, तुमच्याकडे रूम खाली का ते?
बसा खाली बसा. हं?
खाली बसू?
बसा ना.
उभं राहून बोलती ना.
नाही बसा हो, खाली बसा. कुठले तुम्ही काय?
हा ते आम्ही मुंबईवरून आलोय. मुंबईचे आहेत आम्ही.
मुंबईच्या जोरात बोला, ऐकायला नाही येत.
तुम्हाला ऐकायला येत नाही का? का कानपूर लाईन प्रॉब्लेम आहे का? अच्छा, इकडे सगळ्यांचा तसंच प्रॉब्लेम आहे का? बरं आहे. आम्ही आलोय मुंबईवरनं.
बर,
आम्हाला कोणी सांगितलं इथं रूम आहे बा तुमच्याकडं.
कोणा सांगितलं?
आता त्यांचं नाव आम्ही विचारलं नाही, पण त्यांनी दाखवून दिलं आम्हाला लांबून.
हो का?
हा मग ते म्हणे का जावा त्यांच्याकडं, रूम भेटेल म्हणून तुमचं बा असं.
नाही आहे, रूम आहे ना.
हा मग ती रूम आम्हाला पाहिजे होती. आम्ही दोघं नवरा बायको राहणार आहे.
जोडी नाही का?
हा जोडीनं.
काय काम धंदा करता तुम्ही?
मी रेल्वेत कामाला इथे लागलोय.
बाई काय करता?
बाई घरीच असते, टीव्ही बघते ती.
घरी? हो का?
मोबाईल मोबाईल असा मोबाईल, दिवसभर मोबाईल चालतो मला,
फक्त टीव्ही आणि मोबाईल.
मोबाईल पाहता का तुम्ही?
दिवसभर मोबाईल.
ती मोबाईल बघते.
हा डबा बनवला का मोबाईल पाहायचा?
हा नाही, डब्बा ती कधीतरी बनवते, म्हणजे तिला मूड असेल तर.
काय
मग डबा तुम्ही बनवता का?
आता मग असंच समजा मी बनवतो, कधी ती बनवते. ती मोबाईलमध्ये बिझी असते ना.
मग तुम्ही तिला करून घालता का डबा?
हा ती मला घालायला पाहिजे, पण मी तिला करून घालतो आणि मग कामाला जातो.
हा पण कोणीतरी एकूणाला करून घालताच ना.
हा
घ्यायचं जमन मग आता काय करत्या तुम्ही? जर माझ्याजवळ राहिले ना तर तुम्हाला मी थोडंसं सुधरील बुवा असं.
हा मला सुधरवता?
नाही नाही त्याला सुद्धा.
अच्छा, त्यांना सुधरवणार.
हा हा मग त्याला लाईन आणतो ना.
बरं बरं, आम्हाला जाऊ द्या.
तुम्ही 8 घंटे ड्युटी करता बाहेर, आणि बाई जर मोबाईलमध्ये बोटं घालीत बसले मग कसं व्हायचं या बाईचं?
घरातलं कोण आवडतं?
काय आता तुम्ही
घरातला धुणं भांडे स्वयंपाक झाड लोट कपडे बिपडे कोण धुईल त्या माणसाचे?
आणि डबे करता ते.
एक दिवस करतो तो माणूस, काय त्याचं तुम्ही ऐकून घेता.
अहो पण ते बाई ते पेमेंट काय आणता तुम्हाला? हा
पेमेंट मला देत नाही, आईकडे बसतो, आईला देतो भाऊ, मला नाही देत.
नाही मग खोडीचा दिसतोय माणूस आता.
नाही विचारा
हा
बरं जाऊ द्या. रूमचं काय आहे?
हा रूम आहे बा, कोणती पाहिजे तुम्हाला? पास करा.
रूम दाखवून द्या ना मग.
ए बा तो एक रूम आहे, पण तो माझा स्वतःचा एक राहायला, मी इथंच राहतोय.
हां हां
हा एक रूम आहे आणि तो तो शेजारचा धुवायचे कामं चालू आहे दोन, ते माणसं लावले धुवायचं व्हायला मी.
हां कसं आहे रूम बिम सगळं? घरात पाणी, बाथरूम वगैरे,
हा सगळं आतमध्ये सगळी सोय, बाहेर निघायचं नाही.
शावर बिवर लावलाय का घराला?
नाही शावर नाही आत.
भाऊ, लाईट बीट जाते का इथं?
लाईट या का डायला झटका देते फक्त 1-2 मिनिटाचा, लई नाही.
पण मग लाईट मला मोबाईल बघायला चार्जिंग उतरून जाते ना माझी, मला लाईट पाहिजे 24 तास.
अहो 2 मिनिटं जाते फक्त, लई नाही जात.
पण तरी पण बॅटरी माझी लो होऊन जाते ना मोबाईलची.
मग 2 मिनिटातच.
मग
अहो या बाईला मोबाईलचा प्रॉब्लेम आहे.
हा, नवा मोबाईल घेऊन जायचा, यायची बॅटरी फेल झाली आता.
अहो 10 मोबाईल दिले घेऊन, 3 मोबाईलच दिवसभर बघणार तर मोबाईल खराब नाही होणार.
हा, तुमच्या दाखात नाही राहिली बाई बरं का आता.
अहो दाखा तर नाही, पूर्ण पगार घेते, पैसा घेते ती.
त्या तिथं मग ते आई बापायला पाठवते तिकडं,
आता आई बापाला तर आई बापाला द्यावा नाही लागत का?
मग द्यावंच लागणार मग, बरोबर.
मग आई बापाला द्यावं लागणार.
आई बापाला दे ना, आई बापाकडे डबे घ्यायचे ना, माझ्याकडे कशाला डबे मागायचे?
अरे बाई, तो नवरा केला तिच्या तो,
मग नवरा केला तर काय झालं, आई बापाला पैसे देतो ना, बायको कशासाठी आज
मग ते कोणा सांभाळायचे?
आहे ना, गण आहे त्यांचंवालं, लहान भाऊ आहे, बहीण आहे, सगळे सांभाळतील.
हा का हो, मग तुम्ही काल घरी द्या, मग इकडे द्या ना बाईक.
मग बाईकडे बाईला का पूर्ण द्यायचं असतं का?
मग पूर्ण नाही माझं, मग तिने काय करायचं तुमचं मग?
हे बघा दादा, मला आहे ना रूमसाठी आलोय एवढ्या लांबून, तर आम्हाला दुसरं काय पर्याय नाही पाहिजे.
नाही दुसरं नाही देत तुम्हाला काही, मी तुम्हाला रूमच देतो, काही नाही टेन्शन.
हां हां
तुम्ही मध्ये जाऊन पाहून घ्या, चेक करा तुम्हाला.
हा, रूम बिम पाहून पाहून घेऊ का? रूम बघू, मग आपण त्यांच्याशी भाड्याबद्दल बोलू. भाडं काय, कसं काय,
हा पाहून घ्या तुम्ही, माझ्या वाटलं एक राऊंड मारून घ्या.
बरं बघते ना, पहिले भाड्याचं ठरवा कसं आहे काय.
नाही नाही, मग आधी पाहून घ्या, पाहून घ्या.
पहिले पाहून घेऊ ना.
आता स्वच्छता केली मी. मग हा या मग,
हा मग मी बघून आली मग. हा तुम्ही बसा इथं, मी बघून आली.
हा बघून या.
हा तुम्ही या बघून चला.
मग दादा तुमचं काय इथं म्हणजे शेती विती कसं काय, किती म्हणजे हे तुमचंच आहे का पूर्ण?
माझी एका शेती समोर या की आपलंच आहे. हा या का पूर्ण
अहो पूर्ण गावात तू विचारत विचारत इकडे एक रूम दाखवली नाही कोणी इकडं.
बाबराव शेठ बोलायचं ना.
अहो बाबूराव शेठ काय इकडे कोणी नाव सांगत नाही, बोले या अंगणाला जा, त्या अंगणाला जा, कोणत्या अंगणाला जाऊ?
काय अंगण सगळंच कसं आता.
का हो दादा, सगळे रूम उखडलेला आहे तो, सगळे भिंत कुचळलेलं आहे.
हा ते ते उकडले ना, त्याला काय केलंय आता मी ना,
तुम्ही तर म्हटलेले पॉश आहे, नुसतं खायचं आणि झोपायचं म्हणे, सगळे तर घाण आहे घरामध्ये,
हा मग काय केलं, अहो आता स्वच्छता केली ताई.
कलर नाही रूमला तुमच्या, कसं करणार कलर?
कलरचे काय काय तुम्हाला कलर खायचा आहे का?
पण कोणी पाहुणे गावणे आले तर आम्हाला चांगलं दिसायला पाहिजे ना, कुठं खाता.
मग ते काय बाहेर काय दिसतंय तुम्हाला?
हे बघा किती खड्डे.
कारागीर बोलायला त्याला मी प्लास्टर वगैरे करून मस्त करून देतो तुम्हाला.
बरं ते खालची फरशी पण व्यवस्थित करायलाच घाण दिसते असं वाटतं तिथं.
नाही नाही काहीच नाही उधळेल.
नाही ना, विमलच्या पुढे थुकलेलं दिसलं मला तिथं,
अहो ते धुतली मी आता, ते निघा ना डाग त्याची.
पण ते डाग नाही करा काहीतरी.
तुम्ही मध्ये गेल्यावर तुमच्या हाताने पुसा बस.
तुला रूम आवडली आहे का नाही आवडली आहे?
हा
पहिले ते रूम आवडली मला, पण मग ते डाग डुग व्यवस्थित, दरवाजा बिरवाजा
हम्म, ते त्यांच्याकडनं आपण काढून घेऊया, त्याच्याबद्दल वाद नाही.
बरं तुम्ही कधी येणार आहे मला सांगा.
तुम्ही
आता तुम्ही रूमचं आपण पहिले पक्क करू.
हां करा, पक्का करा. बरं काय कसं आहे, तुम्ही आधार कार्ड वगैरे आणलं?
हा मग कसं, आधार कार्ड नाही ना हो माझ्याकडं.
मग आता कसं देणार तुम्हाला रूम मी?
अहो आधार कार्डच नाही आमचं दोघांचं.
बरं डिपॉझिट लागेल अगोदर.
हा डिपॉझिट किती घेणार?
किती?
हां डिपॉझिट 50,000 रुपये राहील.
हो दादा, काही चकता का तुम्ही?
नाही नाही एवढं नाही आमचं, 50,000 रुपये
मग
पागल बिगल झाले का काय? 50,000 रुपये उडूशा रूमला, अरे खोपडी उडूस आहे तिथं.
डिपॉझिट एवढं मागत राहिले, मग भाडं किती आहे त्याला?
भाडं काय नाही, खोली 5,000 रुपये राहील.
फक्त 5,000 रुपये. मी तर ऐकलं का बा 3-1 हजार रुपयामध्ये होऊन जाईन म्हणून काम.
5,000. कोणता डॉक्टरायचं म्हणलं तुम्हाला?
अहो बोलणारे बोलतात ना, तुम्ही आम्हाला काय असं म्हणजे मुंबईवरून आले म्हणून सांगताय का?
मुंबईचा बिंबईचा नाही बाबा, इकडं काय नाही बाबा, खोली पाहायला भेटा ना. मी बांधून ठेवले, मला 5 लाख रुपये लागले बांधायला.
हा काय बांधले 5 लाखामध्ये? काय दिसत नाही सगळं वर पत्रा हे पण नाही, स्लॅब पत्रा आहे सगळा.
पत्र्याच्या जर राहत्या बाई खोल्या माग.
मी सांगू का दादा किती देणार? 5,000 रुपये डिपॉझिट, 1,500 रुपये भाडं.
नाही बाई, होणार नाही तुमचं माझ्यावर.
नाही नाही नाही, तेवढं करून द्या, आता आम्ही एवढ्याला दुरून आलेलो आहे.
नाही
नाही
2-3 महिने ऍडजस्ट करा, तुमच्या मुलीसारखी मी ऍडजस्ट करा, 3 महिने, 3 महिन्यानंतर वाढवून देऊ आम्ही स्वतः.
नाही परवडत नाही मला बाई.
अहो दादा, मुंबईमध्ये एवढं भाडं नाही, तुम्ही इथे मागू राहिले का? सोन्याचं रूम आहे का काय? का सोनं देतं त्याच्यामध्ये टाकून?
अहो, सोन्याच्या सोडून वा, सोन्याला काय घे बसते आज आपल्याला थंडी गारठ्याच्या मध्ये पडायला जागा होणार आहे, निवारा राहणार आहे, सगळी सोय खोलीमध्ये, अजून काय ला पाहिजे तुम्हाला?
हा नाही ना, आम्हाला पण पाहिजे तुमचं रूम व्यवस्थित आहे, बाईला पसंत झालेलं आहे, बाईला पसंत झालं आहे.
आणि मग
पण तुम्ही जर एवढं डिपॉझिट मागत राहिले आणि एवढं भाडं मागत राहिले, कसं होईल?
बरं आज करा 30,000 डिपॉझिट.
30,000 देणारच नाही, बाई नाहीच म्हणते ते बघा.
5,000 देईल मी दादा. त्या भाऊला काय विचारू नका, मला विचारा तुम्ही, मी सांगते सगळे उत्तर.
हा का?
त्यांच्या हातात काहीच नाही, मी सांगते, ते काही चकतं
5,000 डिपॉझिट काहीच होत नाही ना बाई.
नाही. बरोबर आहे, एवढं काय संडास बी नाही आतमध्ये, संडासला बाहेर जावं लागेल, सरकारी संडास.
काय नाही, का इकडे बांधारा, या बांधाराला जायचं,
हा मग तेच ना, कोण आम्हाला तशी सवय नाही,
खड्डे खुड्डे भरपूर आहे इकडे, काही प्रॉब्लेम नाही, मोकळ्या जायचं.
मग तशी सवय नाही आम्हाला, सवय नाही आम्हाला तशी.
हा आणि मग आता इकडे राहिला मग तुम्ही कुठे जाशाल
मग तेच म्हणते ना, रूम बिमचं काहीतरी सोय करा, संडास बांधून द्या आम्हाला.
का?
5-6 रूम आहे तुमची म्हणे,
नाही नाही बाई, संडास बी सगळं बाहेर ठेवले.
मग 5,000 रुपये डिपॉझिट आणि 1,500 रुपये भाडं, चालेल का?
हा बाई तुला सांगतो 3,000 भाडं घे रूमचं.
नाही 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 नाही, दीड बरोबर आहे दादा.
हा काय बोला जरा तुम्ही?
बोला हो, हो बोला हो जरा
आता ती बाई म्हणते ते पण बरोबर आहे ना दादा.
नाही तुम्ही कामाला आहे, सर्व्हिसला आहे, मग तुम्हाला पेमेंट काय आहे बरं महिन्याला?
हम्म. दादा मला 1 लाख रुपये पगार आहे.
मग तुम्हाला 1 लाख रुपये जर पगार आहे तरी तुम्ही असे कानात्या का बरं मग?
कन ते काय आता आहे काय देणं घेणं
दादा, खूप पगार आहे, मस्त पगार आहे त्या माणसाला.
हं, हं.
बचत गट आहे, हप्ता आहे, लोन आहे, गाडीचा हप्ता भरायचा आहे, नोकरी लागण्यासाठी सुद्धा लोन काढले आम्ही 20 लाखाचं.
अहो आपल्याला जेवढं सोसल तेवढंच करायचं, एवढं बोकंडी बोजक काय रस्तो हे करतो काही गरज नाही ना.
अहो अहो दादा, लोन म्हणजे नोकरी लागण्यासाठी केला आम्ही.
अहो जेवढं आतरून तेवढंच पाय पसरायचे. तुम्ही पगाराच्या आधी जर तुम्ही एवढं लांबून ठेवलंय, हा
आम्हाला वाटलं नोकरी चांगला लागेल तर भाऊ मला देईल काहीतरी, तर भाऊ काय पुरवतो तो, नाही पुरवत आम्हाला.
मग आता लाख रुपये पेमेंट थोडं झाले का? मग का कात लावायचे तुम्ही आता पगार तो लाख रुपये?
सांगितलं ना, बचत गट आहे, गाडीचे हप्ते आई बापाला देतो, लोन काढले घरावर, एक फ्लॅट तर रेंटेड ठेवला आम्ही.
नाही नाही, मग तुमचा पसाराच लय मोठा आहे बाई, तुमचं काही खरं दिसत नाही. तुम्हाला पटलं तर आम्हाला मला भाडं एवढं राहील, एवढं डिपॉझिट राहील.
नाही नाही, 5,000
कारण
पण आणि हा ते आहे तुमचं ठीक आहे, चला भाडं डिपॉझिट आपण करूया
रुपये
हा
काहीतरी तिकडं. पण आधार कार्ड वगैरे काही नाही आमच्याकडं. परत मग तुम्ही त्याच्यासाठी अडवू नका आम्हाला.
आधार कार्ड, आधार कार्ड म्हणजे तुम्ही काढेलच नाही का?
नाही, आम्ही नाही काढले आधार कार्ड.
मग इकडलं काढायचं का तुम्हाला आधार कार्ड?
नाही नाही,
नाही नाही, आम्हाला नाही काढायचं आधार कार्ड इकडचं.
हा तुम्हाला देतो लगेच.
नको ना, नाही नाही, आम्हाला काढायचंच नाही ना.
पैसे नाही आमच्याकडं. आम्हाला काय,
मी पैसे भरीत तुमच्या आधार कार्डाचे पैसे मी भरितो,
आम्हाला किराणा भरून द्या घरात.
तुम्हाला किराणा भरून द्यायचा माझा काय संबंध बरं?
मग आता आम्ही भाडोत्री तुमच्या घरामध्ये,
मग तुम्ही भाडं तरी आहे, पण आता तुम्ही भाड्यालाच एवढे करून राहील तर किराणाचे का मला
1-2 महिने आम्हाला सहकार्य करा, मग आम्ही तुम्हाला डबल टिबलचा किराणा भरून देऊ तुमच्या घरात.
म्हणून त्या करता म्हणलं आधार कार्ड द्या मला तुम्ही.
आधार नाही,
आधार कार्ड नाही आहे, Aadhaar card, PAN card, driving licence हे असं काहीच नाही ठेवत.
तुम्हाला मी सगळं करून देईल, किराणा भरून देईल, सगळं देईल, पण तुमचं मला आधार कार्ड द्या.
हां आधार कार्ड नाही आहे.
तुमचं का आधार कार्ड नाही, मग तुम्हाला कामावर लागले कसे काय तुम्ही?
मी माझ्या बापाच्या जागेवर लागलोय. बाप माझे वारले, त्यांच्या जागेवर लागलो, तिथं पैसे भरले आणि त्याच्यावर लागलो.
वारले
पण त्यांनी मागितले नाही तुमच्यासारखं आधार कार्ड.
म्हणजे मागितलंच नाही?
नाही नाही, आधार कार्ड वगैरे काही नाही. आधार कार्ड देणारच नाही कुठं.
अशी कोणती कंपनी?
रेल्वे सांगतोय मी.
हा रे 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 बरोबर. ते मागं झेंडा धरायला काय तुम्ही?
सांग.
मग आता तुला किराणाही भरून देतो, सगळं करतो मी.
हां.
हा.
बरं चालेल.
आणि मग तुम्ही
2 महिन्याचा किराणा पाहिजे गच्च भरलेला.
गच्च म्हणजे डायरेक्ट घर भरून देऊ का?
घर नका भरू, पण माझं किराणा व्यवस्थित 5 किलो.
तुम्हाला दोघाला किती लागेल किराणा?
पण मी सांगू का राशन किती लागेल मला?
2 किलो साखर, शेरभर गहू, मग
नाही नाही, 5 किलो. नाही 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 नाही, 5 किलो साखर, 15 किलो गहू, 3 किलो बाजरी, तेलाचा डब्बा पाहिजे पूर्ण 15 किलोचा.
15 लिटरचा.
हां, तळून खायला मच्छी फ्राय, मच्छी बिच्छी खातो आम्ही इथं.
लयच खाताय बा तुम्ही. मला द्यायचं ना मच्छी?
मग मग देईल ना, मच्छी फ्राय देईल ना, चिकन फ्राय देईल, मच्छी फ्राय देईल.
हा असे भाडेकरू मला आजच भेटले बरं का. मग माझी सोय झाली बा व्यवस्थित.
बरं बरं, सगळे करा तुम्ही, आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
चालेल, मला आज सहकार्य करणारीच माणसं लागत आहे.
मग भाडंच घेऊ नका आता डायरेक्ट, आता असंच समजा भाडंच घेऊ नका डायरेक्ट.
बरं तुम्ही एक फक्त मला एक महिना द्या, एक महिन्यानंतर आपण
पण मला गच्च किराणा भरून द्या ना तुम्ही.
महिन्यात देतो भरून
मग कधी भरता? उद्या भरता का?
लगेच संध्याकाळी, त्याला काय टाईम आहे?
बरं, मी लिस्ट बनवून दे, लिस्ट बनवून द्या.
तुम्ही आज राहते लगेच
आता तुम्ही पहिले पोतारा बितारा करा त्याला व्यवस्थित.
माले वाटत जाईल बा, माल करा तुम्ही भांडे घ्या, मग इकडे थांबूनच घ्या, पण महापुराला कळू नका देऊ काही.
बरं. नाही ना आता. का बरं, तुमची पोरगी काय करते?
तिला अगोदर पोर आहे मावाली.
हा का?
हा
तिला आणा माझ्याजवळ.
मग तिला काय लागते लगेच?
मग बघते ना मी तिला कशी आहे म्हणजे.
नाही ना बाई, नको नको जट्ट्याचं काम करू सांगा.
अहो नाही झटत मी तिला, प्रेमात समजवेल तिला.
हा मग असं म्हणा बाई, आज मी भाड्यात नाही राहतोय.
मी हम्म,
हा, मग सांगेल, प्रेमाने बोलेल ना तुमच्या पोरीला पण, आम्हाला पण बघू द्या, आम्ही पण बघून घेऊ.
काय चाललं दीदी? हा हा ए तुम्ही नका बोलू, तुम्ही नका बोलू, तेच ते बोलाल.
नको बघू.
म्हणते बाई, तो नवऱ्याला एक आट द्यायची, कामाला शिस्तीत जायचं आणि शिस्तीत घरी यायचं.
हम्म. बरं बरं बरं
एकदा कडी लावली आतून तर बाहेर निघायचं नाही, कारण मावाली पोरगी राहते.
बरं बरं.
हा कारण की आतापर्यंत लय भाड्यात रे ना बाई, सारखे पाहायचे इकडं तिकडं.
हां.
मी नसलं का कुठं वाट्यावर जेवून बसायचे, कुठं गाणीच म्हणायचे. मग त्यापेक्षा मी घरच सोडित नाही आता.
आता बघा उन्हाळा लागेल तर आम्ही बाहेर बसणारच उन्हाळ्याचं.
मग तुम्ही इकडं बसाल, मी इकडं बसेल,
मग पोरीला बी घेऊ ना तुमच्या आमच्यामध्ये.
मग आपण तिघं बसलो ना, काही नाही.
बसू जाऊ मग मस्त.
दादा, हे बाकी जाऊ दे आता.
हा बर
हा, तर माझी आट आहे आता.
काय
माझ्या बायकोलाही माहिती आहे, मी आमच्या घरात मच्छी मटण सगळं बनतं, त्याच्यात तुम्ही बोलू शकत नाही घरात काय बनतंय, आतमध्ये काय शिजतंय.
बर नाही
आणि मला लागते भरपूर प्यायला रोज रोज,
प्यायला नाही नाही भाऊ, दारोडे नाही चालणार माझ्या घरात.
मोठी अशी लागते.
नाही तू मोठी नाही, तू केवढी पे.
अहो दादा, पिता ते कोणाला तमाशा नाही करत, घरात पितो तो माणूस, काय नाही करत बाहेर.
मग बायको बोलते माझी एवढी.
तुम्हाला त्रास नाही होणार.
आणि तुमचे भांडणं झाले म्हणजे मी मिटवायचे का?
अहो नाही होणार भांडण, मी पण मारून घेते थोडीसा पॅक त्यांच्यासोबत.
तूही पिती?
मग मग
तूही पण?
तुम्ही आता निघा. आता बाकी जोड भेटला खरा, नाही राहिले तरी चालतील बाबा, जा तुम्ही.
अहो दादा, आम्ही मुंबईचे आहे. तिकडं तिकडं चालतं, तुम्हाला त्रास एवढासा पण नाही होणार. राहू द्या, असं कशाला करता? तुमची पण सोय होती ना आमच्या, जेवण देतील ना दोन टाइम.
अरे मग ज्या का तुम्ही पेल घरात घालू का मावाल्या? तुम्ही जा आता, इकडे नका राहू, माझ्याजवळ नका येऊ. भाड्याने भाड्याची खोली भेटणार नाही तुम्हाला.
अहो दादा, साऱ्या सकाळचा फिरत आहे, गावात कुठंच रूम नाही भेटली आम्हाला. आता ही रूम भेटली, कशाला आजची का घालवता आमच्या?
काही नाही बाबा, पण तुम्ही ना मला आहे ना सांगितलं ना तुम्ही म्हणे मी पेतो एवढा लागतो बाई, म्हणे मी त्याच्या मिळते एवढी घेते. मग आता तुमचा धिंगाणा पाहत बसतो का मी का घराच्या बाहेर?
ते काय करायचं का बाई?
हा
चला चला, म्हणून सांगत होती बोलायचं नाही कोणाला, खरं सांगायचं नाही.
चला या बाबा. हो
जाऊ दे बाबा,
चला जाऊ द्या, नमस्कार, हात जोडतो तुम्हाला.
भरपूर खोल्या भेटतील तुम्हाला, जा. नाही नाही, तुमच्या वेळी बाई चांगली होती बिचारी, पण ती का खोटं नाटं नाही बोलली बिचारी. पण तुम्ही ना डायरेक्ट ओपन बोलले खांबा पेतो.
मग खरं बोललो, आता खरं बोललो त्यालाच मरण आहे.
हा बरोबर, त्याचा लाख रुपये महिना पगार आहे ना.
चला चल, जाऊ दे चल.
चला चला सांगत.
कोण होते काय दादा? कोण होते
कुठे गेलते का तू बुरकळायला?
ते? तुम्हाला सदा तुम्हाला असं वाटतं नुसते बुरकळतेच मी.
ए इच्छा फेकायला जा त्याची का काम धंदा नाही, पाहायचं नाही, काय नाही. हे
बरं ते जाऊ दे, ते दोघं कोण होते
कुठे
ते आता गेले ते?
काही ऐकलं का तो त्यांचं?
मी काय ऐकू, पण ते चालले ते बडबड करीत.
काय मग ते काय बोलत होते तू ऐकलं नाही का?
हा थोडं थोडं.
काय
काय नाही, ती बाई त्या माणसा म्हणत होती काय गरज होती म्हणे खरं सांगायची. काय खरं सांगितलं?
अगं खरं आज झालं, सगळं ठरलं होतं.
काय?
त्याला रूम द्यायचा, हा रूमही पास झालता.
हा रूम.
हा ते नवरा बायकोचे, आणि ते आले ते मुंबईवरून, आणि ते म्हणा रूमच भेटणार, रूमच भेटणार.
हा
कोणातरी सांगितलं माझं नाव, मग आले ते बिचारे मळ्यामध्ये.
तुम्हाला लगेच पुळका आला असं नाही ना?
आता मला काय पुळका, ते म्हणे आम्ही मच्छी येते खातोय.
मग
म्हटलं मग बरं होईल गाडीचं. ते म्हणे तुम्हाला देत जाऊ.
म्हणजे ते असे तुम्ही त्यांना ठेवत होते का?
नाही, म्हणजे त्या आशाने ठेवेल का मी?
मग
अगं त्याच्यानंतर तिथं नवरा काय झालं कबूल माहिती का, त्याला लाख रुपये नाही आणि ते डिपॉझिट द्यायला चापच सुटलं आणि खोली भाडं बरं एवढं देऊन तसंच देऊन.
हा
म्हणलं भाऊ मला काय ते जमणार नाही, एक तर माझी पोर खट्याळी म्हणलो. हा आणि ते त्याला म्हणलं भाऊ तुझ्या कामाला जर गेला ना तर संध्याकाळी आला तर खोलीच्या बाहेर निघायचं नाही.
ते मेन मारू द्या, त्या खोलीच्या बाहेर निघो ना निघो, पण ते गेले का मुळे
गेले पाहिजे तो बरं मला एवढा खांबा लागतो प्यायला.
एवढं?
हा एवढा. आणि त्याच्यात ती मग मी बाहेरून लागत त्याला एवढी.
मग चांगलं आहे ना, मग काय वाईट आहे?
म्हणजे आता त्याचं झालं काय करा तमाशा, म्हणजे त्याने दरवाजे तोडले ताडले, म्हणजे आपण बसच बाहेरून ऐकत त्यांचं धिंगाणा का.
मग अशा खोल्या रिकाम्या राहणार नाही, मग कशा राहतील?
जाऊ राहिले चालतील बाई, पण असं कोणा डोक्यात यावर आणती बावाल्या. हा
तुम्ही काय ना त्या भानगड, ज्याला गरज असेल तो येईल तो राहील.
एक तर त्याच्या आधार कार्ड नाही काही नाही, घेतली एखाद्याने फाशी म्हणजे मग काय करायचं?
बरं झालं नाही दिली मग.
मग काय बेवडे बावडे घालू का घरामध्ये?
झालं?
हा.
झालं तुमचं?
हा, तू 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 हिंडत राहा इकडे तिकडं.
चला. हिंडत नव्हते दादा.
हा काय टाकेल जायला परत बोलले तर.
हिंडत नव्हते मी.
मग कुठे गेलती?
आता गेलं ते.
आता का आला?
वरच्या मळ्यात.
हा, वरच्या मालाचा खालचा माळा आणि वरचा माळा.
मिरच्या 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 कुडायला गेल्या ते विचारा नाही तर आत्याला.
किती खोडल्या?
4 कॅरेट.
आणल्या काय आपल्याला?
आत्या नाही दिल्या.
का बरं?
ती म्हणा नाही म्हणा आता चहा बी पेले आणि मला इथं सोडलं म्हणा, जाय म्हणा घरी.
मग तुला असंच वापरून घेतलं का तिनं?
वापरून?
मग मग मिरच्या खोडायला.
वापरून कायला घेतलं मला? काय दादा, काय दादा, अहो तुमचीच बहीण आहे.
अरे मिरच्या खोडायला. अरे मग बाईच बाई मग म्हणले नाही का का दर बाई टॉप परत म्हणशील दिवसभर मिरच्या खोडायला लावल्या.
तिने मला फोन पे केला ना.
हं? मग असं का सांगणार तू?
तुम्ही विचारलंच नाही, मी का सांगू मग?
ते
तुम्ही विचारलं का पैसे दिले का नाही?
पैसेच नाही म्हटलं, मिरच्या मिरच्या.
मिरच्या काला घेऊ मी?
मग आपण काय खायचं? बाजारात किती भाव आहे माहिती ना आणायला?
वाऱ्या का तोंड करा सदा पुरीच्या जीवावर.
ए इथे फेदाडा याला काहीच कळत नाही. इतका जाते वरल्या माळ्यात जाते आणि एकदा खाल्ल्या माळ्यात जाते. याला बरं आजच्या जवळ झाल्या गाडच्या. अरे पुरी मी काय आणतोय, चहा ठेवा आता, मारले आंबला आलाय.